कनवाडात ड्रोन वावरामुळे भीतीचे वातावरण. रात्री बारा वाजता ड्रोन फिरू लागल्याने ग्रामस्थ घराबाहेर. कनवाड येथे मंगळवार रात्री बारा वाजता अचानक ड्रोन फिरू लागल्याने नागरिक भीतीने घराबाहेर पडले. कोणतीही सूचना नसताना अचानक गावावरून ड्रोन फिरू लागल्याने गावातील पोलीस पाटील, सरपंच यांनी पोलिसांशी संपर्क साधला, मात्र याबाबत पोलिसांना कोणतीच कल्पना नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली होती. मंगळवार रात्री बारा वाजता अचानक कनवाड गावावर चार ते पाच ड्रोन फिरू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. नागरिक घराबाहेर येऊन ड्रोनची पाहणी करू लागले. काही नागरिक पोलीस पाटील यांच्याशी संपर्क साधले. पोलीस पाटलांनीही शिरोळ पोलिसांशी संपर्क साधला, मात्र त्यांनाही याबाबतची काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. सगळीकडे चौकशी केली असता काहीच माहिती पुढे येत नव्हती. सकाळी गावातील काही युवकांच्या व्हॉट्सअपवर काही व्हिडिओ सांगली पोलीस पेट्रोलिंग करत असल्याचे प्रसारित झाले. पोलीस नागरिकांना सूचना करत होते की हे ड्रोन सेंट्रल एजन्सीचे आहेत, असे त्या व्हिडिओमध्ये संभाषण आहे. एकंदरीत रात्री बारा वाजता ड्रोन फिरू लागल्याने कनवाडमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.